माजी पंतप्रधान भारतरत्न यांच्या 100व्या जयंतीनिमित्ताने या ठिकाणी त्यांना आदरांजली वाहण्याकरता जमलो आहोत. भारतीय जनता पार्टीची स्थापना 1980 साली झाली. त्याआधी भारतीय जनसंघ होता आणि 1980ला भारतीय जनता पार्टीची स्थापना झाल्यानंतर पहिले राष्ट्रीय अध्यक्ष अटल बिहारी वाजपेयी झाले. 1949 साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक असताना त्यांना भारतीय जनसंघामध्ये राजकीय काम करण्याकरता जबाबदारी देण्यात आली. स्वतः ते एक चांगले वक्ते होते, कवी होते, लेखक होते, पत्रकार होते. त्याचबरोबर त्यांनी अनेक ठिकाणी जबाबदाऱ्या पार पडल्या आहेत. नक्कीच त्यांचं हे प्रेरणास्थान भारतीय जनता पार्टीच्या सर्व वाटचालीमध्ये प्रेरक राहिलं आहे. मला असं वाटतं की पहिले पंतप्रधान भारतीय जनता पार्टीचे आपण त्यांना म्हणू शकतो. 1996 साली 13 दिवसांचं सरकार आलं. त्याचबरोबर 1998 साली एक वर्षाचं सरकार आलं आणि एक मताने ते सरकार पडलं. परंतु कुठेही सत्तेचं कॉम्प्रोमाइज न करता, तडजोड न करता त्यांनी त्या सरकाराचं देखील बलिदान दिलं. त्यांच्याच काळामध्ये जगामध्ये भारताने अणुस्फोट देखील केले आणि जगाला दाखवून दिलं की हिंदुस्थान ही एक मोठी शक्ती आहे. नक्कीच मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यांच्या या प्रेरणेचं आपल्या सर्व सार्वजनिक राजकीय कामामध्ये प्रेरणा घ्यावी आणि त्यांना या ठिकाणी आपण सर्वजण 2 मिनिटं स्तब्ध राहून त्यांना श्रद्धांजली वाहू.